पिंपळगाव बसवंतला भीषण आगीचा थरार. पिंपळगाव बसवंत येथे बाबा मंगल कार्यालयासमोर असलेल्या भंगार दुकाने तसेच गोडाऊनला आज सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास भीषण घटना घडली. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भंगार जळालं असून भंगार दुकानाच्या लाईनला असलेले जवळपास पंधरा ते वीस दुकाने जळून खाक झाल्याची बातमी समोर येत आहे. यावेळी परिसरात सर्वत्र धुराचे लोट दिसून येत आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पिंपळगाव बसवंत, निफाड आणि ओझर, दिंडोरी येथे अग्निशमक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. यावेळी एका दुकानातील गॅस सिलेंडर फुटल्यानं अग्निशमन काही क्षणामध्ये रौद्ररूप धारण केलं. सिलेंडरचा स्फोट झाल्यानं जवळच असलेल्या कांदा शेडला देखील मोठ्या प्रमाणामध्ये आग लागली. या आगीमध्ये अंदाजे एक कोटी रुपयांच्या आसपास नुकसान झालं असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या भीषण आगीत आपली दुकानं जळताना बघून व्यापारी तसेच दुकानदार, परिसरातील लोकांनी टाहो फोडला.
गावाला खूप मोठी आग या ठिकाणी लागली आणि मला त्या ठिकाणी विधिमंडळात समजल्यानंतर आपण तात्काळ या तालुक्याचे प्रांत असतील, तहसीलदार असतील, सी ओ असतील, नंतर सर्कल, तलाठी आणि पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना आपण सांगितलं आणि ग्रामपंचायतचे, नगरपालिका सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी पाठवले. तब्बल तेरा ठिकाणच्या गाड्या फायर ब्रिगेडच्या या ठिकाणी. आगच इतकी भयंकर होती का ती तिचे इतक्या मोठ्या प्रमाणावरती ज्वालामुखी बाहेर निघत होते. आणि मला जेव्हा फोन आल्यानंतर सर्वच अधिकाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं आणि निश्चितच त्यांचे आपण सर्व ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे, कारण एक तर बांबू या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होते, कॅरेट होते, पुठ्ठे होते आणि काही असल्यामुळे ती आग वाढत गेली. त्यांचं संबंधित अधिकाऱ्यांना आपण सर्व पंचनामे त्या ठिकाणी करायला लावलेले आहेत. तर एक सर्वात चांगली एक गोष्ट झाली का कुठल्या प्रकारची या ठिकाणी जीवितहानी झाली नाही, ही आपल्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु ज्यांचं नुकसान झालं असेल त्यांचे सर्व पंच, कारण लाखो रुपयांचं नुकसान या ठिकाणी झालेले आहे, ते नुकसानीचे पंचनामे या ठिकाणी सर्कल मॅडम आणि ते आपण सर्कल अधिकारी पण तलाठी पण आहेत ते सर्व करून कलेक्टरकडे पाठवतील आणि शासनाच्या माध्यमातून त्यांना कशी मदत करता येईल या दृष्टिकोनातून आपण निश्चित प्रयत्न करणार आहेत. पण इथून पुढच्या काळामध्ये सर्व नागरिकांनी थोडी काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारची आग लागल्यानंतर आज दिवस दिवसाही आग लागली म्हणून आपण कंट्रोलमध्ये आणू शकलो, तर रात्रीची आग लागली असती तर आज महाभयंकर त्या ठिकाणी प्रकोप प्रकोप त्या ठिकाणी झाला असता, तर जीवितहानी पण होऊ शकली असती. ती जीवितहानी होऊ नये त्या दृष्टिकोनात सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी हीच या निमित्ताने मी सांगू शकतो.